राज साहेबांसारखा उमदा वारसदार डावलला गेला तेव्हा आवाज का नाही उठवला?
धर्मवीर चित्रपट प्रदर्शित झाला असून त्यात दाखवण्यात आलेल्या एका सीनमुळे चित्रपटातील एक मोठी चूक समोर आली आहे. Dharmaveer 2च्या दृश्यामध्ये असं दाखवण्यात आलंय की सध्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि आनंद दिघे यांच्यात संभाषण सुरू आहे. शिंदे दिघे साहेबांना विचारतायत की राज साहेबांसारखा उमदा वारसदार डावलला गेला तेव्हा आवाज का नाही उठवला? शिवसैनिकांच्या मनातला वारसदार का नाही ओळखला? राज ठाकरेंसारखा झंझावात घोंगावत असताना संघटनेच्या किनारपट्टीवर हे कुठलं वादळ येऊन आदळलंय? या दृश्यामध्ये पुढे धर्मवीर आनंद दिघे शिंदेंना पुढे विचारतात की काय चाललंय तुझ्या मनात, तुला नक्की काय करायचंय? राज ठाकरेंप्रमाणे स्वतःचा पक्ष काढायचाय का? असा सवालही ते शिंदेंना विचारतात. हे दृश्य सोशल मीडियावर चांगलं चर्चेत आलंय. दिघे आणि शिंदे यांच्यामध्ये असं संभाषण प्रत्यक्षात घडलं नव्हतं, तर हे दृश्य केवळ एक स्वगत आहे असं दाखवण्यात आलंय की शिंदे मनाशी विचार करत असताना दिघेंशी बोलतात. विधान परिषद निवडणुकीत इव्हेंट मॅनेजमेंट कंपनीकडून शिंदेंचा अपमान झाला आणि तो राग डोक्यात घेऊन ते मरीन ड्राईव्हला पोहोचल्यावर हे दृश्य आहे. मनातील खदखद व्यक्त करताना त्यांच्या डोळ्यासमोर धर्मवीर येतात आणि त्यावेळी ते राज ठाकरेंविषयी बोलून दाखवतात. दरम्यान एकीकडे एकनाथ शिंदे यांच्या पात्राचा हा संवाद सोशल मीडियावर व्हायरल होतोय. शिवसेना शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांकडून राज साहेबांसारखा उमदा वारसदार डावलला गेला तेव्हा आवाज का नाही उठवला हे वाक्य पोस्ट केलं जात आहे. तर एका युजरनं असं लिहिलंय की तीन महत्त्वाचे मुद्दे. आनंद दिघे यांचं निधन 26 ऑगस्ट 2001 रोजी झालं. राज ठाकरे यांनी शिवसेना 27 नोव्हेंबर 2005 रोजी सोडली. 2024मध्ये प्रवीण तरडे dharmaveer 2 चित्रपटाद्वारे धादांत खोटा अपप्रचार करतायत असं नेटकरी म्हणतोय. Bureau report, Maharashtra news 24.